डॉक्टर अनिल दुधभाते यांनी शून्यातून विश्व निर्माण करत नेत्राची काळजी घेण्यासाठी डोळ्यांच्या सर्वच आजारांवर एकाच छताखाली सर्व प्रकारचे उपचार उपलब्ध करून देण्यासाठी दहा हजार फुटाचे सुसज्ज सेंटर माणिकबाग सिंहगड रस्ता परिसरात उभारले. अशा या डॉक्टर दुधभाते नेत्रालय व रेटिना सेंटरचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री व पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झाले. या प्रसंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव तापकीर, वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे, पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, राष्ट्रवादीचे माजी नेते काका चव्हाण, अनिल गोसावी, पीडीसीसी बँकेचे दिगंबर दुर्गाडे, ॲडव्होकेट प्रसन्न जगताप, विकास दांगट, प्रशांत जगताप, अशोक हरणावळ तसेच वैद्यकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. घरची प्रतिकूल परिस्थिती असताना डॉक्टर दुधभाते जिद्दीने शिक्षण पूर्ण करून डॉक्टर झाल्याबाबत अजित पवार यांनी कौतुक व्यक्त केले व शुभेच्छा दिल्या.
डॉक्टर दुधभाते नेत्रालय आणि रेटिना सेंटरचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. मी फार बारकाईने बघत होतो. अतिशय सर्व सोयीयुक्त अशा प्रकारचे सुसज्ज नेत्रालय व रेटिना सेंटर उभारल्याबद्दल मी माझ्या पुणेकरांच्या वतीनं, आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं डॉक्टर अनिल दुधभाते, सौभाग्यवती डॉक्टर डिंपल दुधभाते आणि त्यांची खूप मोठी टीम आहे, जवळपास पंचावन्न त्यांचा तिथं स्टाफ आहे. या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो, त्यांना मनापासून शुभेच्छा देखील देतो. मित्रांनो, एकंदरीतच आई वडिलांनी जन्म दिल्यानंतर अनेक आपल्याला काळजी घ्यावी लागते एक प्रकारे आरोग्याची, आणि ती काळजी घेत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले डोळे, आपले नेत्र. आणि त्याच्यामुळं पूर्वीचा काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा. आता इतकं जग पुढे गेलेलं आहे, ए आयचा वापर होतोय, प्रत्येक क्षेत्रामध्ये होतोय. आणि डॉक्टरांनी जवळपास जी काही वास्तू इथं उभी केली, साधारण प्रत्येक फ्लोअर अडीच हजार स्क्वेअर फीटचे आहे, ग्राउंड प्लस तीन अशा पद्धतीनं जवळपास दहा हजार स्क्वेअर फीटचं बांधकाम अडीच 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 केलेलं आहे. आणि अतिशय शून्यातनं एखादी व्यक्ती कशा पद्धतीनं पुढे जाऊ शकते ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपले डॉक्टर अनिल दुधभाते यांचं नाव आपल्याला प्रकर्षाने घ्यावं लागेल. पेशंट लोकांचं, ज्यांचा डोळ्याचे विकार असतील ते नीट करण्याचं काम हे आपले डॉक्टर करतात. दृष्टी ईश्वरानं मानवाला दिलेल्या एक मौल्यवान ठेवा आहे आणि त्यांच्याकडे दुर्दैवाने दृष्टी नाहीये त्यांना जीवनात प्रकाश आणण्याचं काम हे डॉक्टर दुधभाते हे गेल्या चौदा वर्षापासून करतायत. त्यांनी मला सगळं फिरत असताना सांगितलं, सुरुवात कशी झाली, नंतर टप्प्याटप्प्याने त्यांना यश कसं संपादन करत गेले. डॉक्टर दुधभाते यांच्या नेत्रालय आणि रेटिना सेंटरसारखी संस्था तुमच्या माझ्या समाजातल्या गरीबजूंच्यासाठी एक हक्काचं रुग्णालय आज झालेलं आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि येथे अत्याधुनिक अशा प्रकारचं तंत्रज्ञान, अनुभवी आणि कुशल नेत्रतज्ञ डॉक्टरांच्या हाताखाली जवळपास पाच डॉक्टर वेगवेगळे तिथं काम करत असतात. अद्ययावत उपकरणांनी सुसज्ज अशा प्रकारचं त्यांचं ऑपरेशन थिएटर, या सर्व गोष्टी आमच्या डॉक्टरांनी एकाच छताखाली आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि स्वतंत्र रुग्ण समुपदेशक आणि मार्गदर्शक कक्ष हे देखील डॉक्टरांनी या ठिकाणी ठेवले. म्हणजे कुठल्याही बाबतीतली काटकसर डॉक्टरांनी ह्या सगळं हॉस्पिटल बघत असताना, रुग्णालय बघत असताना इथं मला पाहायला मिळाली नाही.
शंभर स्क्वेअर फीटच्या रूम मध्ये मी चालू केला होता. आता दहा हजार स्क्वेअर फीट मध्ये अतिशय प्रगत असं तंत्रज्ञान असलेलं अल्कॉन कंपनीचं सगळे मशिनरीज आपण आपल्या इथे रुग्णालयामध्ये आणलेल्या आहेत. या मशिनरीचा वापर हा आपण आपल्या सगळ्या समाजातील सगळ्या घटकातील, म्हणजे गरीब असतील, मध्यमवर्गीय असतील किंवा जास्त श्रीमंत असतील, अशा सर्व वर्गातील घटकासाठी ही नेत्रालय ही सेवा देणार आहे. आतापर्यंत चौदा वर्ष मी सेवा दिलेली आहे, तर याच्या पुढेही अतिशय चांगल्या पद्धतीनं आणखी आता या सेवेमध्ये चार ते पाच डॉक्टरांची अजून याच्यामध्ये वाढ झालेली आहे. तर प्रत्येक म्हणजे डोळ्याचा कोणताही आजार असो, थ्री सिक्स्टी डिग्री आम्ही आम्ही म्हणतो की डोळ्याचा कोणताही आजार असो, कॉर्नियाचा असो, बुबुळाचा असो, कॅटरॅक्ट असो, रेटिना असो किंवा आता चष्म्याचा नंबर घालवायचं सगळ्यात असं प्रगत तंत्रज्ञान कंटोरा विजन लासिक हे आपल्या डॉक्टर दुधभाते नेत्रालयामध्ये आणलेलं आहे. आणि या तंत्रज्ञानाचा आपल्या सर्व समाजातील घटकांना हा अतिशय चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. जे नवीन तंत्रज्ञान आहे ते Contoura vision LASIK. Contoura vision LASIK म्हणजे काय, की आपला जो काही चष्म्याचा नंबर जो आहे, जे मायोपिया आपण म्हणतो, जे साधारणतः चाळीस वर्षाच्या गटातील खालच्या लोकांना मायनस नंबर जो असतो, तो मायनस नंबर हा कंटोरा विजन लॅसिकच्या वापरामुळे हा पूर्णपणे नंबर निघून जातो. आणि याच्या पलीकडे अजून जाऊन आयसीएल आणि आयपीसीएल अशा सर्जरी आहेत जे की आपल्याला ज्यांचा जास्त नंबर हा कंटोरा विजन लॅसिक मध्ये जाणार नाही, तर लेन्स टाकून आपण त्याचा ऑपरेशन केलं जातं. याच्याही पलीकडे ज्यांचं पन्नास वय आहे किंवा पंचावन्न वय आहे, त्यांना चष्म्याचा नंबर नको आहे, पण या वयामध्ये थोडीशी मोतीबिंदूची सुरुवात झालेली असते, तर या स्टेजमध्ये आम्ही काय करतो की आतली जी लेन्स आहे ती लेन्स काढून आपण अकोमोडेटिव्ह लेन्सेस किंवा ट्रायफोकल किंवा इडॉफ लेन्सेस, त्याच्यामध्ये जवळचं लांबचं मधला, म्हणजे पंचावन्नाव्या साठाव्या वर्षी सत्तराव्या वर्षी तुमची नजर ही पंधरा वर्षाच्या मुलासारखी विदाऊट चष्मा जवळचं लांबचं मधलं या तिन्ही गोष्टी दिसू शकतील. या सर्व तंत्रज्ञानाचा वापर त्या कॅटरॅक्ट सर्जरीमध्ये केला जातो.
अनिल दुधभाते हे अनेक वर्षापासून सिंहगड रोड परिसरात कार्यरत आहे. त्यांच्या नेत्र चिकित्सा अनेक चांगल्या पद्धतीच्या आहेत. अनेक गरीब व गरजू लोकांना त्यांची मदत होत असते. छोट्या हॉस्पिटलपासून आज अतिशय मोठं असं हे हॉस्पिटल केलेलं आहे. त्या हॉस्पिटलचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी सर्व जनतेला चांगल्या सु सुखसोयी मिळणार आहेत. त्यामुळं अनिलजी दुधभाते हे आमचे मित्रच आहेत, परंतु यांनी हे जे आधुनिक हॉस्पिटल काढलं त्याला सिंहगड रोड परिसर, हिंगणे खुर्द, आनंदनगर परिसर या सर्व नागरिकांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.